नमस्कार प्रेक्षकांनो, सुप्रभात. मराठी सावली या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. मुरंबाच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, रमा ही देवासमोर हात जोडून रडत असते, कारण तिचा आज वाढदिवस असतो आणि तिला मनापासून असं वाटत असतं की अक्षयने मला वाढदिवसाला विश करावं, पण तसं होत नाही आणि म्हणूनच तिचा खूप संताप झालेला असतो. ती पूर्ण वेळ रडत असते आणि देवाला प्रार्थना करत असते की माझा अक्षय माझ्यापासून दूर झाला, इतका वेळ देऊनही अक्षयला थोडंही आठवत नाही आहे, त्याची स्मृती काही परत आली नाही. देवा प्लीज मला काहीतरी कौल दे, आज माझा वाढदिवस आहे, मला तर असं तुझ्याकडून बर्थडे गिफ्ट गिफ्ट हवं आहे, मला सरप्राईज हवं आहे, ते म्हणजे माझ्या अक्षयची स्मृती लवकर परत येऊ दे आणि त्याने मला आज विश करू दे, एवढीच माझी इच्छा आहे. त्याने नुसतं मला विश केलं ना तरी मला बाकी काहीही नको आहे, देवा प्लीज माझ्या अक्षयची स्मृती पुन्हा येऊ दे. मात्र आता ती खूप रडून रडून पूर्ण डोळे तिचे लाल झालेले असतात आणि जोराचा सुसट हवा सुटलेली असते आणि अक्षयने लिहिलेलं काही पत्र असतात ते एकदम तिच्या पायाजवळ येऊन उडून आलेले असतात. तेव्हा तर रमा म्हणते की हे पेपर इथे कसे काय, म्हणून ती ते पेपर उचलून बघते, पण तिला त्या पेपर्सवरती काहीच दिसत नाही, कारण ते अक्षयने मॅजिक पेनने लिहिलेले असल्यामुळे आता रमाला विचार पडतो की याचं तर काहीच लिहिलेलं नाही आहे, पण तिला थोडं थोडं वाटतं की याच्यावरती नक्कीच काहीतरी लिहिलं आहे, कारण ते एकदम पुसट असतं मॅजिक पेन असं. आणि चुकूनच आता हवेने त्या पेट तो पेपर पेट घेतो आणि मग तो कागद जळाल्यामुळे जे काही मॅजिक पेनाने लिहिलेलं असतं ते डार्क होतं आणि ते रमाला सर्व काही दिसतं. त्यात असं लिहिलेलं असतं की रमा तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि खाली हर्टमध्ये रमा अक्षय असं सुद्धा लिहिलेलं असतं. तेव्हा ती ओळखते आणि म्हणते की हे तर माझ्या अक्षयनेच लिहिलेलं आहे, म्हणजे अक्षय नाटक करत होते, असं काही झालेलं नाही आहे. त्यांना सर्व आठवते आणि तिला खूप तिचे आनंद अश्रू निघत असतात, तिला खूप आनंद झालेला असतो. ती देवाचे आभार मानू लागते आणि म्हणते की देवा आज तुम्हाला खूप मोठं गिफ्ट दिलेलं आहे, माझा अक्षय हा माझाच आहे हे तुम्हाला पूर्णपणे आज कळू दिलेलं आहे आणि मला चांगल्या प्रकारे कौलसुद्धा दिला आहे. पण मला आता ही गोष्ट जाणून घ्यायची आहे की अक्षयने असं नाटक का केलं असेल, मलासुद्धा विश्वासात नाही घेतलं, एवढं टोकाचा निर्णय घेतला त्यांनी, माझ्याशी सुद्धा खोटं बोललेले आहेत. मला आत्ताच्या आत्ता जाऊन त्यांना जाब विचारायचाच आहे की तुम्ही असं का केलं. आता रमा रमा खूप चिडलेली असते, तिला आत्ताच्या आत्ता काही लागलेले आहे की अक्षयची स्मृती गेलेली नाही आहे, पण माझ्यासोबतसुद्धा त्यांनी नाटक केलं म्हणून आता ती विचारायला निघाली आहे. ती आता अक्षयच्या रूमकडे जात असते, पण तिला दिसतं की आतमध्ये रेवा आणि अक्षय हे रूमच्या डेकोरेशनबद्दल काहीतरी बोलत असतात की आज रूमला कलर करायचा आहे, त्यांचे फोटोशूट करणार आहे, रूम अशी नवकोरी नवी कोरी करायची आहे, त्या रूममध्ये बऱ्याच गोष्टी बऱ्याच आठवणी आहेत असं त्या दोघंही म्हणत असतात. म्हणून आता रमा पुन्हा एकदा निगेटिव्ह होते आणि म्हणते की आता अक्षय असं का वागत असेल, जर अक्षयचं नाटक आहे तर रेवाची इतके पुढे पुढे का करत असतील आणि आता तर दोघांना एकाच रूममध्ये राहायचं आहे. तेव्हा आता तिला परत टेन्शन येतं आणि ती म्हणते की मला तर आत्ताच्या आत्ता यांना जाब विचारावा असं वाटतोय, पण मग तिथे रेवाई असल्यामुळे ती म्हणते जर मी रेवासमोर यांना असं काही विचारलं तर यांचा प्लॅन फिसकटेल, नको असं नको करायला. मी आता असं बघते की मला अक्षय कधी एकांतात मिळेल, जरी माझं घरात नाही बोलणं झालं तरी मी वाट पाहीन की हे कधी बाहेर जातात, त्यांच्याशी मला बाहेर बोलावंच लागेल, म्हणजे यांच्यावर राग वैताग भांडणसुद्धा करतील आणि हळूच मिठीसुद्धा मारतील असं ती विचार करत असते.
तर आता रमा ही रूममध्ये जाते आणि अक्षयचाच फोटो हातामध्ये घेऊन ती त्याला खूप मिस करत असते की अक्षयचं चाललंय काय, का असं वागत असेल माझा नवरा माझ्याशी, माझ्यासमोर असून सुद्धा अनोळखी करून ठेवलं ह्या माणसाने. आणि तितक्यात आता मागून रेवा येते आणि म्हणते की काय गं, साफसफाई चालली आहे का घराची? असं आता रेवा मुद्दामूनच रमाला हसते आणि म्हणते की तू ह्या रूममध्ये आलीस कशाला, तुला सांगितलं ना ह्या रूममध्ये येण्या अगोदर परमिशन घ्यायची ते, आता तुझं काही राहिलेलंच नाही आहे, तुला इतकंच वाटतंय ना तर ते सन्याबरोबर लग्न करायचं होतंस, मग तो तर तयार होता ना, मग का नाही केलंस लग्न? असंही सन्याबरोबर लग्न करून तू मुकादमांची सून होणार होती ना, मग कशाला पुढचा मागचा विचार करायचा? अक्षयची वाट पाहू नकोस, अक्षयची स्मृती कधीही परत येणार नाहीये रमा, असं रेवा म्हणत असते. तर रमा म्हणते की हे तू कोण मला सांगणारी, आणि मी का सन्याबरोबर लग्न करून मुकादमांची सून होऊ, कारण मी अगोदरच मुकादमांची सून आहे, तेव्हा मला परत परत लग्न करायची गरज नाही आहे. गरज तर तुला आहे रम रेवा, तुला सवय आहे एक दोन तीन लग्न करण्याची, मला नाही. माझे तर एकच लग्न आहे आणि मी मुकादमांची सून आहेच आधीपासून. अगं तुला थोडी तरी माणुसकी आहे का, किती स्वार्थी आहेस गं रेवा तू. जेव्हा तू एकटी होती अथर्व तुझ्याबरोबर कसा कसा वागला आणि मी तुला कशा प्रकारे साथ दिली, तुला कसं सोडवलं, हे सगळं विसरलीस का गं तू? तू फक्त स्वार्थी आहे, तुझ्याकडे मन आहे की नाही मला तर आता प्रश्न पडलाय रेवा. तरी रेवा म्हणते की तू वाचवलं असेल कारण तू चांगलीच आहेस ना, तुझ्यासारखा चांगुलपणा मला नाही जमणार, मी फक्त पैसा बघते माणसं नाही बघत, असं रेवा स्पष्टपणे रमाला सांगते. मग रमाई तिला टोमणे मारत असते आणि म्हणते की माझं लग्न होणार की नाही, मी लग्न करायला पाहिजे की नाही हा माझा प्रश्न आहे, तू सुद्धा मला चांगले सजेस्ट सजेशन करू नकोस, माझं मी पाहून घेईल, असं म्हणून तिला गप्प करते. तर पुढे आता अक्षय हा बाहेर जाय जायला निघालेला असतो. तर रमा त्याला पाहते आणि म्हणते की अक्षय तर बाहेर चाललाय, म्हणजे हीच ती वेळ आहे मला बोलण्याची, मीही निघते. तितक्यात आता रेवा तिथे येते आणि म्हणते की अक्षय चल आपल्याला जायचं आहे ना अभिकडे. तेव्हा आता रमा विचारात पडते की म्हणजे हे तर दोघंही सोबत चाललेले आहेत. आता रेवा म्हणत असते की आपण अभिकडे जाऊया आणि मग तिथे आता आनंद असतो. आनंद म्हणतो की कशाला जाताय तिकडे, तो स्वतःहून घर सोडून गेलाय, मग आपल्याला जायची काय गरज आहे. पण अक्षय म्हणतो की असं नाही, माझा भाऊ आहे तो, माझी भाची आहे तिथे, मी जाणार, तिथे माझे बाबा आहेत, त्यामुळे मला त्यांना भेटायचे आणि असंही मी भेटायला नाही तर त्यांना आणायला चाललोय. म्हणून आता अक्षय आणि रेवा दोघंही निघालेले असतात. तेव्हा आता अक्षय हा अभिच्या घरी जायला निघाला आहे. तेव्हा तिथे अभि हा खूप रडत असतो आणि अक्षयला तो म्हणतो की तू इथे कशासाठी आलाय, अरे आम्हाला काहीच नको आहे, तुमचा हिस्सा घ्यायला आलाय का, आमचं नाव कट करून टाका, आम्हाला हिस्सा नको आहे, आम्हाला काहीही नको आहे, तुमचं तुमचं सुखाने राहा, आम्ही त्या घरात नाही येऊ शकत. पण अक्षय खूप रडत असतो आणि अभिला म्हणत असतो की असं करू नकोस, तू मुकादमांच्या घरात चल, का असं करत आहेस. तेव्हा आता खूप रिक्वेस्ट करून तो अभि आणि रमाकांत अर्थाला घरी घेऊन जाणार आहे. तर प्रेक्षकांनो, रमा इकडे आता अक्षयला भेटली आहे एकांतात आणि तिला आता हा जाब विचारायचा आहे की तू माझ्याशी का खोटं बोललास. तिला ह्या गोष्टीचं उत्तर हवे म्हणून ती आता अक्षयवर खूप चिडलेली आहे आणि सर्व सत्य तिला वदवून घ्यायचं आहे अक्षयकडून. तर आता हा प्लॅन तिचा कसा पूर्ण होणार हेच आपल्याला पाहायचं आहे. पण अक्षय तर इकडे आता घरात कोणी नाही आहे म्हणून रमाला म्हणत असतो की आता अर्थही घरात नसतो तेव्हा तू घरी गेलीस तरी चालेल असं म्हणून तो चक्क आता रमालाच घरातून बाहेर काढून देतो. त्यामुळेच आता रमा खूप चिडलेली असते. ती जेव्हा घरी येते तेव्हा ती बघते तर आरती आणि मंगल मंगल आणि कावेरीसुद्धा घरी नसतात, त्या दोघी बाहेर गेलेल्या असतात. तेव्हा रमा फोन करते तर ह्या दोघी मार्केटमध्ये गेलेल्या आहेत हे रमाला कळतं आणि रमा आता लगेच त्यांच्यावर खूप संतापते आणि फोन करून म्हणते की तुम्ही घरी नाही आहात, एकदा तरी कळवायचं होतं ना बाहेर जाताना, अशा अचानक निघूनच कशा काय गेले आणि आज माझा वाढदिवस आहे, मी आता असं रस्त्यात उभं राहायचं आहे का? तिचा खूप संताप होतो. तर इकडे कावेरी आणि मंगलाला सुद्धा त्यांची चुकी कळते. त्या म्हणतात की आपण खूप चुकीचं वागतोय रमा बरोबर, तिचा असा वा आज वाढदिवस आहे आणि आपण तिला बर्थडे गिफ्टसुद्धा नाही केलं आणि आपण तर विसरूनसुद्धा गेलो, तेव्हा आता घरी चल, ती खूप संतापली असं म्हणून त्या दोघी घरी येतात. तर पुढे आता अक्षयला रमाने जाब विचारलाय, पण मग रमा एका हॉटेलमध्ये बसलेली असते आणि तितक्यात आता अक्षय हा म्हाताऱ्याचं रूप घेऊन तिथे येतो आणि रमाला हातात हात घेत घेऊन म्हणतो की तुला काय हवंय सांग, आज तुझा वाढदिवस आहे आणि तुला पाहिजे काय नको हे सर्व मी पाहणार आहे असं म्हणून आता अक्षय रमासमोर बसला एक म्हाताऱ्याचं रूप घेऊन. पण रमा त्याला ओळखेल का आणि मग हा प्लॅन खरा असेल की रमाचं स्वप्न आहे हेच आपल्याला उद्याच्या भागामध्ये पाहायला मिळणार आहे. तेव्हा पाहत रहा मुरंबा आणि अशाच मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. पाहत रहा मुरंबा. अशाच मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. पाहत रहा मुरंबा. धन्यवाद.